महाबळेश्वरमधून मोठी धक्कादायक बातमी समोर येत असून स्थानिक हॉकर्स आणि व्यावसायिकांनी न्याय न मिळाल्याने थेट प्रसिद्ध वेण्णा तलावात जलसमाधी घेण्याचा इशारा दिला आहे. दोन मे रोजी होणाऱ्या महापर्यटन महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या आंदोलनाने महाबळेश्वरमध्ये तणावाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. आपल्याला सांगू इच्छितो, काही महिन्यापूर्वी वेण्णा तलाव परिसरातील वनविभाग व देवस्थानच्या जागेत असलेल्या अठ्ठावीस स्थानिक स्टॉलधारकांवर अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली होती. या कारवाईमुळे संबंधित कुटुंबांवर बेरोजगारीचे संकट कोसळले आणि त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न गंभीर झाला. या व्यावसायिकांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आणि हायकोर्टाने दिलेल्या निकालानुसार स्थानिक प्रशासनाने तातडीने जागा उपलब्ध करून द्यावी असे आदेश दिले होते. मात्र अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने आणि जिल्हा प्रशासनाकडून दुर्लक्ष झाल्याने या व्यावसायिकांनी आता थेट जलसमाधी घेण्याचा निर्णय जाहीर केला आहे. दोन मे रोजी संपूर्ण कुटुंबासह वेण्णा तलावात जलसमाधी घेण्याचा इशारा देण्यात आला असून त्यामुळे प्रशासनाची झोप उडाली आहे. या पार्श्वभूमीवर महाबळेश्वरमध्ये सुरू होणाऱ्या महोत्सवाच्या आयोजनावरही तणाव निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
सात जून दोन हजार तेवीस रोजी वन विभागाने या ठिकाणी सुरू असणाऱ्या अठ्ठावीस कुटुंबांना अतिक्रमण विरोधी कारवाई करून त्या ठिकाणी हे स्टॉल काढून घेतलेले आहेत. या गोष्टीला जवळपास आता दोन वर्ष होऊन होत आहेत. जिल्हा प्रशासनाच्याकडे आम्ही मागणी केली असता जिल्हा प्रशासनाने याकडं अतिशय दुर्लक्ष केलं, कोणताही निर्णय याबद्दल दिला नाही. म्हणून आम्ही स्टॉलधारकांच्या वतीनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. याचिकेवर सुनावणी करत असताना माननीय उच्च न्यायालयाने या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी चार आठवड्याच्या आतमध्ये या प्रकरणावर अंतिम निर्णय देण्याच्या आदेश त्या ठिकाणी पारित केले. या गोष्टीला देखील जवळपास वर्ष होऊन गेलेलं आहे, तरी देखील अद्यापपर्यंत जिल्हा प्रशासनाने यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. आणि आता न्याय मा न्यायपालिकेनं न्याय देऊन देखील न्याय मागायचा कोणाकडे, अशी परिस्थिती आमच्या सगळ्यांवर निर्माण झालेली आहे. म्हणून येणाऱ्या दोन तारखेला जो महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पर्यटन महोत्सव या mahabaleshwar शहरामध्ये होत आहे, या दोन तारखेलाच आम्ही सर्व लोक हे अठ्ठावीस कुट स्टॉलधारक आणि त्यांच्या कुटुंबियांसह सह मी स्वतः देखील या ठिकाणी वेण्णा लेकमध्ये जलसमाधी घेण्यात.
हे करत असताना आमचा कुठल्याही प ट्रॅफिकला त्रास नाही किंवा कुठल्या अ, प्र- पर्यटकाला त्रास नाही आमच्या म- याच्यामध्ये. आणि आम्ही अ, गरीब अ, गोरगरीब असल्यामुळं आम्हाला हे मिळावे ही त्यांच्याकडे आम्हाला विनंती आहे सर. आता
आणखीन तुमची काय मागणी आहे? जलसमाधी घेताय काय? एवढी वेळ तुमच्यावर आलेली आहे, स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी तुमच्याकडे लक्ष देत नसल्याचं तुम्ही सांगताय.
आम्ही बरोबर आहे की आम्ही आमच्या परिस्थितीने त्यांना विचारून हे सगळे कार्यक्रम आमचे जेवढे अठ्ठावीस लोक जे आहेत ह्या लोकांचा जर उपासमार्गीचा वेळ आल्यामुळं जर रोजगार रोजी रोजगार जर नसल्यामुळं आम्हाला ह्या पा पाऊल उचलावाच लागणार ना. ज्या अर्थात आमची कुणीही दखल घेत नाही, आम्हाला कुठला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही म्हणून आम्हाला जलसमाधीच्या शिवाय दुसरा मार्गच नाही राहिला.
तर आम्ही शेवटी काय करणार सर?
आज आमची मग मुलं बाळं जगवायची कशावर?
कुठल्या बेसवर जगवायची? आज आमची साठ पासष्ट वर्ष वय झालेली आहे. आमची लहान लहान मुलं, मुलांची मुलं आहेत, ह्यां ह्यांचं जीवांचं जीवनाचं काय शेवट? जर आमची दुकानं इथून ह्या जागेवर आम्हाला पंचेचाळीस चाळीस वर्ष झाली, उपजीविका आमची चालू होती, रोजी रोजगार आमचा चालला होता, आज तो बंद झाला. दोन वर्ष झाली. दोन वर्षानंतर दोन वर्षापर्यंत प्रशासन कुठलंच आमची दखल घेत नाही. मग आम्ही कुणाकडे जायचं, कुणा दाद कुणाकडे मागायची, कुणाकडे? मग जलसमाधीशिवाय आम्हाला कोणी कुठला पर्यायच राहिला नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.